चांदवड तालुक्यातील पिंपळनारे येथे 22 जून रोजी जनजाती कल्याण आश्रम नाशिक व नाशिक सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपळनारे, तालुका चांदवड येथील मारुती मंदिर परिसरात मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला परिसरातील आदिवासी बांधव, भगिनी, मुले व मुली यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून एकूण 210 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या आरोग्य शिबिरात डॉक्टर अनुजा जाधव, डॉक्टर अमृता लोखंडे आणि योगिता उघडे यांनी तपासणीसह मार्गदर्शन केले. जनजाती कल्याण आश्रमाच्या नाशिक शहर उपाध्यक्षा दीपा ब्राह्मे, कांचनताई सौंदानकर आणि भाले यांच्या विशेष उपस्थितीत शिबिर पार पडले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात आरोग्यरक्षक कीर्ती निलेश पवार, ग्रामसमिती महिला प्रमुख शोभा पवार, मंगलपीठे, ग्रामसमिती अध्यक्ष बाळू पवार, गटप्रमुख सागर पवार, अंशकालीन कार्यकर्ते विक्रम गांगुर्डे यांचा सहभाग होता. सदर मोफत आरोग्य तपासणी शिबिर जिल्हा संघटन मंत्री, जनजाती कल्याण आश्रम निलेश राजेंद्र पवार यांनी घडवून आणले. पिंपळनारे गावाचे सरपंच निलेश आहेर व कर्मचारी संतोष गांगुर्डे यांनी शिबिराच्या आयोजनात मोलाचे सहकार्य केले. या उपक्रमामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील नागरिकांमध्ये आरोग्य जागरूकता वाढीस लागून त्यांना वेळेवर आरोग्यसेवा मिळवण्यासाठी प्रेरणा मिळाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी आयोजक संस्थाचे आभार मानले.
मी निलेश राजेंद्र पवार, मालेगाव जिल्हा संघटन मंत्री, जनजाती कल्याण आश्रम. तरी आज पिंपळनारे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे नाशिक सेवा समिती व जनजाती कल्याण आश्रम मार्फत आरोग्य शिबिर घेण्यात आले. त्यात नाशिक सेवा समितीच्या अनुजा मॅडम आणि अमृता मॅडम यांनी इथे शिबिर राबवलं. तरी आज शिबिरामध्ये 210 पेशंट तपासले गेले. त्यांचे सर्व तपासण्या करून आणि पुढील आजारावरती कुठे उपचार करता येईल त्यांनी सर्व माहिती दिली. त्यानंतर आज जनजाती कल्याण आश्रम ची जी टीम होती, पिंपळनाऱ्याची जी टीम होती, त्यांनी सर्व सपोर्ट केले. इथल्या आशा सेविका, सरपंच, ग्रामसेवक, ग्रामस्थ यांनी मदत केली. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अमृता राहुल लोखंडे. आज जनजाती कल्याण आश्रम पश्चिम महाराष्ट्र व काय नाशिक सेवा समिती यांच्यातर्फे आपण पिंपळनारे, तालुका चांदवड इथे कॅम्प घेण्यात आलेला आहे. साधारण 210 पेशंट आपण तपासले. यामध्ये काही ANC, काही लहान मुलं, काही वृद्ध असे विविध आजारांचे पेशंट आपण तपासून त्यांना औषधोपचार देण्यात आला. काही जे महत्वाचे आजार निघाले त्या हॉस्पिटल किंवा इतरत्र हॉस्पिटलांना आपण रेफर करण्यात आलेले आहे. आपल्याला चांगलं इथल्या सेवकांचा आणि आशाताई यांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि मदतही छान केली, कॅम्पही छान अरेंज केला गेला.
मी डॉक्टर अनुजा श्रीपाल जाधव. आज जामणी पिंपळनार गावामध्ये चांदवड तालुक्यात कॅम्प तयार केला होता नाशिक सेवा ट्रस्ट समितीच्या अनुषंगाने. 210 पेशंटची आज तपासणी झाली आहे. त्याच्यातनं काही जे मेजर पेशंट होते त्यांना आम्ही पुढे पुढील उपचार कुठे करायचा आहे, मोफत कुठे होईल, त्यांचा कुठे कमी पैशात उपचार केला जाईल याचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर काही गर्भवती महिलांचंही आम्ही आज तपासण्या केलेल्या आहेत. यामध्ये आम्हाला गावकऱ्यांनी व आमचे जे गावातले जे ग्रामसेवक होते यांचा व आशाताईंचा यांचा खूप म्हणजे चांगला प्रतिसाद भेटलाय. तर गावकऱ्यांनीही खूप छान आम्हाला प्रतिसाद दिला. चेकअपला भरपूर पेशंट आलेले आहेत. आमच्या नाशिक समिती ट्रस्ट तर्फे मोफत उपचार दिला जातो व गावोगावी दर आठवड्याला मोफत दिली जाते आणि तो लोकांना याचा फायदा झालाय. आम्हाला या प्रकारे प्रतिसाद द्यावा व पेशंट जे आम्ही मेजर काढले यांनी आम्हाला फॉलोअप घ्यावे अशी आमची फक्त अपेक्षा.
जसं त्याला
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.